हिरण्यकेशी नदीतील दूषित पाणी प्रश्नी गडहिंग्लज तालुक्यातील नांगनूर, खणदार, अरळगुंडी, कडलगे, इदरगुच्ची या पाच गावातील नागरिकांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. नदीचं पाणी दूषित करून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या कर्नाटकातील संकेश्वर साखर कारखाना आणि नगरपालिकेवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी आंदोलकांनी केली. मागणीचं निवेदन प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांना देण्यात आलं. हिरण्यकेशी नदीचं पाणी प्रदूषित झालंय, त्यामुळे गडहिंग्लज तालुक्यातील नांगनूर, खणदाळ, अरळगुंडी, कडलगे, इदरगुच्ची या पाच गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. हिरण्यकेशी नदीच्या दूषित पाण्याबाबत गेली पंधरा वर्ष विविध मार्गांनी लढा देऊनही ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या पाच गावातील नागरिकांनी गडहिंग्लज प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढला. जर योग्य कारवाई झाली नाही तर कुटुंबियांसह प्रांत कार्यालयाच्या आवारात जीवन संपवण्याचा विचार करावा लागेल असा इशारा पाच गावातील ग्रामस्थांनी यावेळी शासनाला दिला. माजी सभापती अमर चव्हाण, डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. मागणीचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं. मोर्चात जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील, संजय तरवेकर, अमृत शिंत्रे, बाळगोंडा पाटील, बसवराज हांजी, कॉम्रेड संपत देसाई, अंकुश रणदिवे, श्रद्धा मोकाशी, सुनीता लोहार, प्रियांका सुतार, श्रीदेवी कांबळे, मीना सुतार, फुलावती नाईक, प्रमिला रेडेकर, सीमा मोकाशी यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.